तर आत्ता अरुणचा फोन आला. सकाळी पण माझं बोलणं झालं होतं त्याच्याबरोबर. तर आत्ता त्यांनी फोन केल्यावर थोडंसं म्हटला की पूनमला सकाळी चक्कर येत होती, उलट्या झाल्या. त्याच्यानंतर मी तपासण्यासाठी घेऊन आलो तिला, तर त्यांनी ते डिलिव्हरी वार्डमध्ये तिला घेऊन गेलेत म्हटला. 7वा महिना आहे तिला आणि तिचे बाळांसाठी तिला आपण घेऊन गेलो होतो, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. पण अचानक तिलाही काय झाले माहिती नाही, चक्कर आणि उलट्या आणि थोडंसं तिचं पोट दुखलं म्हण, माहिती नाही अजून काय झाले काय नाही. कधी कधी 7व्या महिन्यात पण डिलिव्हरी होते. आणि तिला तिथं सगळं ट्रीटमेंट म्हणजे काय गोळ्या वगैरे चालू केल्या होत्या आणि तिच्या काही तपासण्याही केल्या होत्या. तर आत्ता मी आणि रोहित लगेच असं निघालोय हॉस्पिटलमध्ये, कारण त्याची बाळं ती तिकडं त्याची ती बायको म्हणजे सगळं एकट्याला नाही होणार. व्यवस्थित सगळ्या तपासण्या करत होता बिचारा सगळं घेऊन खरंच. आणि सकाळी उठलं की मी एक फोन करायचे, दुपारी अधूनमधून फोन करायचे, तुला काय लागतंय का, हे करू का ते करू का. तो म्हणायचा ताई येऊ नका, असलं ऊन आहे, मला घेऊन जायचं त्या दिवशीची आम्ही सगळं करतोय. आणि खरंच हुशार मुलगा आहे तो, सगळं काही बघत होता तिथं, आजोबांची सुद्धा तिकडं जाऊन बघत होता. तर अचानकच तिच्या बायकोला पण असं चक्कर आली, उलट्या झाल्या, थोडंसं पोट दुखलं तिचं आणि तिला आता डिलिव्हरी वार्डमध्ये घेऊन गेले. तर आता मी जाणार आहे आणि रोहित बघणार आहे की काय झालंय. आणि तिथं पुरुषाला सोडत नाहीयेत, कारण कुठल्याच हॉस्पिटलमध्ये सोडत नाहीत, कारण तिथं तो घाबरलाय. कारण ताई म्हणते मला पण जाऊ देत नाही आहेत आतमध्ये. तर म्हटलं थांब तू, मी निघते लगेच, मग मी येऊन बघते काय झाले ते. तर आज माझ्याबरोबर वैशू पण येते. वैशू म्हटली की मला पण यायचंय ताई, तर चल मग म्हटलं पटापट कामं उरकून घेतली सगळे. आजी आजोबांना जेवण, औषध, गोळ्या, आपल्या इथलं सगळं आश्रमातलं काम उरकलं. आणि मी म्हटलं ना अरुणच्या बायकोची तब्येत सकाळी जरा बिघडलेली होती, चक्कर आल्या, उलट्या झाल्या तिला. तर आता सांगत होता की ताई म्हटला थकवा आलाय तिला आणि अशक्तपणा आलाय खूप तिच्यामध्ये, नारळाचं पाणी वगैरे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तर आपल्याला थोडीफार मदत मंगेश भाऊंनी पाठवलेली आहे की ताई त्यांना काय लागलं तर द्या म्हणून. तर आता मी जाताना काही फळं घेऊन जाणार आहे आणि त्याला लागलं तर विचारते काही तुला बाबा लागलं तर घे म्हणून, नाही का. तर त्याच्यासाठी डबा घेतलेला आहे नाही का, त्याच्या बाळांसाठी तर तिथं दूध वगैरे सगळं असतं, पण त्यांच्यासाठी जेवणाचा डबा, आजोबांसाठी वरण भात घेतलेला आहे मिक्सरमधून फिरवून जरा. आजोबांना आम्ही इथं मऊ चपाती करून वगैरे खायला घालायचो. तर आता तिथं म्हणजे शिरा वगैरे असतो, उपीट वगैरे खाण्याची तिथं खूप सारं आहे, बंधन नाही आहे. ससूनमध्ये अंडी वगैरे सगळं देतात. पण आज घरचं पण मग जेवण घेऊन जातोय आणि थोडंसं वरण भात आपल्या घरून घेऊन जातोय, कारण रस्त्याने कुठं आपल्याला कोणी दिसलं तर आपण तिथं थोडंसं वरण भात देऊ, कोणी भुकेजलेलं जर दिसलं तर, म्हणून घेतलेलं आहे भुकेजलेल्या माणसांसाठी. तर आता आम्ही निघालेलो आहोत आणि वैशू पण आपल्याबरोबर निघाले. तर चला, खरंच वैशूला बी बघायला भेटेल हॉस्पिटल कसं असतं काय असतं. तर हे सगळं घेऊन आम्ही आता निघालोय आणि थोडासा उशीर झाला कारण इथलंही सगळं उरकून जावं लागते. तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे सुशीला मावशीची तब्येत, भंडारीची तब्येत, दुपारच्या गोळ्या, औषधं सगळं बघूनच घराच्या बाहेर पडावं लागतं. तर रोहन बाळाला सांगितलेलं आहे, रोहन बाळा सगळ्या आजींना नीट सांभाळतो म्हणून. तर रोहन बाळ छान सांभाळणार आहे, हो का नाही?
हो.
तर आम्ही निघालोय हॉस्पिटलमध्ये. आता आम्ही आलोय हॉस्पिटलमध्ये आणि आता अरुणकडे जाणार आहे. अरुण काय करतोय बघतोय, त्याचा डबा वगैरे घेऊन आलोय, जातोय आता त्याच्याकडे. ती वरती आजोबांना पण भेटून येतो. तर आत्ता आलोय वरती आम्ही आणि खरंच खूप तब्येत ही झाली आहे, कारण रात्री आहे ना ह्याला रक्त चढवलं होतं, त्याच्यामुळे हे दोघं पण आहे ना जागेच होते. तर आता पण सलाईन लावलेलं आहे आणि यालाच गोळ्या औषध भरपूर चालू आहेत आणि आता पण सलाईन इंजेक्शन माझ्या समोर दिले. तर खरंच ह्या दोघांची खूप तारांबळ उठली इकडं. आणि आता हा आलाय त्यांच्या मदतीला. हे जरा बरं आहे, ह्याला औषध गोळ्या नाहीयेत, पण हे बसत नाही त्याच्यातच, म्हणजे सगळ्या गोष्टीचं औषध गोळ्या त्यालाच गरज आहे. आणि रक्त पण रात्री चढवलं ना अरुण? चढवलं ना?
चढवलं रात्री.
दोन दोन लेकरं आणि उन्हाळा, आणि ह्यांना अशा घरामध्ये राहायची सवय नाही म्हणतोय अरुण, की अशा घरात आम्हाला मॅडम राहायची सवय नाही, त्याच्यामुळं लेकरं पण आता बास झालं म्हणतायत. <laughs> पण राहा म्हटलं, सोमवारी करूया CT MRI आणि मग बघू. हिला तर खरंच रात्री रात्रभर जागा असल्यामुळे ना हिला तो त्रास झालेला आहे.
ठीक आहे सर, आज आज
पी तेवढं, पी पी, मी डबा आणलाय, जेवण कर, पिऊन टाक तेवढं. तर मी चालले आता घरी, सलाईन वगैरे झालेला आहे आणि आता गपचूप झोपले, हाताला रक्त वगैरे चढवले रात्री आणि हिची पण तब्येत बरी नाहीये. तर हिला बघू जाताना घरी घेऊन जाणार आहे मी. येणार आहे का तू? हा, तर घरी सलाईन लावायचं हिला, इथं ऍडमिट करायला आतमध्ये येऊ देत नाही डिलिव्हरीच्या वार्डात, आणि खूप घाबरली सकाळी. तर हिला घरी घेऊन जाणार आहे आणि घरीच आपलं जवळच्या एका दवाखान्यामध्ये सलाईन लावणार आहे. तर आता ही झोपले इकडं, हे बारकं झोपले इकडं, हे इकडं झोपले. तर अरुण म्हटला मी बघतो दोघांना बी, हिचा भाऊ आलाय, मग आम्ही दोघं बघतो ह्या दोघांना. ताई हिला घेऊन जावा, हिला जास्त झालंय म्हटलं, थकवा आलाय खूप सारा. हा तिकडं जाऊ, हा घरी जाऊ. हा तर मी आता हिला घरी घेऊन चालले हो, कारण हिला इथलं वातावरण सहन होईना गेले, हे मोकळ्या वातावरणात राहिलेले आहेत आणि हिला आता आरामाची पण गरज आहे. तर अरुणचा मामा आहे तिथं, मी म्हटलं माझ्याकडे पण राहा, तर ती म्हटली मामाकडे तिकडं सोडा. अरुण म्हटला तिथं राहील ती जरा, ते आम्ही उघड्या पालींमध्ये राहिलेलो आहोत, आम्हाला हे वातावरण सहन होत नाही. होय, हिला का बरं घरी पाठवतोय
हो, बरोबर आहे. तिला जरा चक्कर जहाज यायला लागली, थोडीशी आजार पडली वातावरणामुळं. मग घरी गेलं का जरा 1-2 दिवसामध्ये बरी होईल ते.
म्हणून घरी घेऊन जाते हिला.
हां, बरं.
हा जरा दवाखान्यात मी पण बघते, नेते, सलाईन वगैरे लावू, काय होतंय बघू. हा बरी आहेस का तू? बरी आहेस ना तू? व्यवस्थित सांभाळ मुलांना, तुझ्या भावाला बोलवले, तुम्ही दोघं मिळून व्यवस्थित सांभाळा.
हम्म. हां.
हा हिला बघा आणून इथं आता सोडले मी ह्या ताईंपाशी, कारण ही मामाची बायको आहे अरुणच्या मामी, आणि मामा इकडं बाजूला थांबलेत. तर ही जेवण करणं गेले, तिथं काहीच नाहीये. तर अरुण त्याच्या भावाला घेऊन मुलांपाशी थांबलाय आणि हिला सकाळी ऍडमिट करायसारखी अवस्था झाली होती, पण आता ही खूप चांगली झाली आहे. कारण ह्यांना असलं बंदिस्त राहणं माहिती नाहीये खरंच. ज्याला ज्या वातावरणामध्ये राहायची सवय लागलेली असते तो तसाच राहत असतो माणूस.
तर खूपच खरंच तिची अवस्था वाईट झाली होती नाही का?
हा.
सो झोपडीत राहायची पहिल्यापासून.
हा ना, लहानाची मोठी असं झोपडीतच झाले.
हा, लहानपणापासून असं राहिलेलं आहे.
आता आता असली का नाही?
अहो इतकं बदलच झाला तिच्यात, रस्त्यानीच बदल झाला तिच्यात.
हा
नाहीतर उलट्या अंग टाकून द्यायला लागली.
हा हा
अरुणनी त्याच्या म्हणजे तिच्या नवऱ्याने ना बरोबर ओळखीलं.
हा, लागलं.
ताई म्हणला तिला काहीच नाही झालेलं, म्हणला तिला घरी घेऊन जावा म्हणला तुम्ही.
हा हा.
आणि ती येत नव्हती, उठत नव्हती, पण तिला म्हणलं पहिलं चल, नारळाचं पाणी पाजून उठवलं. कसं वाटतं आता?
हा, बरं.
हा, चांगलं वाटतंय?
चांगलं.
मग नीट राहा आता, बाळांची काळजी करू नको. सगळं आहे तिथं, दूध पाणी जेवण नवऱ्याला तुझ्या. हा, कारण तुला मी घरी आणलं नसतं, पण स्वतः तू पण दोन जीवाची आहेस.
हा हा.
होय की,
हम्म.
हा, आणि कसं आहे माहिती का, ससूनमध्ये त्या डिलिव्हरीच्या वार्डमध्ये नेलं, अरुण इतका म्हणजे हिचा नवरा घाबरला, कारण तिथं पुरुषाला येऊ देत नाहीत ना.
दोन जीवाचे. हा वा. हा. वय वय वय.
तो म्हणायला लागला ताई ती बोलत नाही, तिला भाषा कळत नाही.
हा.
नाही नाही, हिला नाही काय कळत.
ही गडागडा बोलत नाही माझ्या संग, बोलतच नाही.
हा.
मग तो म्हणाला उद्या काय झालं केलं मला न ग बाबा म्हणला, ती काय मध्ये नेल्यावर मला ढकलून द्यायली म्हणला.
हा.
तो घाबरला जास्त, म्हणला हिला घरी घेऊन जावा आणि कुठल्या तर दवाखान्यात एखाद्या दाखवू आपल्या आपण म्हणला तिथं.
वय वय.
हो, बरोबर.
चालतं जावा.
म्हणजे मग सकाळी म्हणला की ताई तुम्ही हिला घरीच न्या. बरं ना, आता जाऊ?
ओके.
मी माझ्या घरी चल म्हणत होते, पण ती म्हणली तिकडं बी नग मला, मला इथंच यायचंय.
नाही, राहू दे. ही हे दादा आमच्या माणसात आली आता.
हा का?
हा
<laughs> जेव मग. हा, जेवली नाही ती माहितीये का, तिथं जेवण पण करत नव्हती ती.
हा.
जेव्हा खाई भाकर खा लवकर, ते भात बीत लवकर खा.
हा, तिला जरा जेव घाला आणि तिच्या गोळ्या औषध आहेत.
बर
मी येऊन तिला सकाळी इथल्या दवाखान्यामध्ये नेते, काय म्हणते डॉक्टर बघू आपण.
बर बर.
हा, आता हे सगळं काम हाती घेतलंय तर पूर्ण करायला पाहिजे का नाही?
चालतंय चालतंय. हो. पूर्ण करायला पाहिजे, बरोबर आहे, बरोबर आहे.
पूर्ण करायला पाहिजे.
<laughs> चला येऊ का?
ते
ओके ओके, धन्यवाद.
ए आ
मारतच कुठं तो उपयोग नाही. ते मारतच कुठं उपयोग नाही त्यामध्ये.
नाही, आता तिचे लेकरं घरी आले, डॉक्टर काय सांगतात बघू.
हा हा.
आणि हिला आता उद्या नेऊन आणते डिलिव्हरीला, पण इथं वाघोलीमध्ये आपण बघू तिची डिलिव्हरी.
हम्म.
पण लेकरं व्यवस्थित होतील का?
काहीच सांगू शकत नाही आपण, फक्त आता ट्रीटमेंट करतोय आपण त्यांची.
सांगू शकत नाही. हा
तिच्या त्या मोठ्या पोराच्या तर अंगात रक्त नाही, काय नाही, रडतंय सारखं.
हा
रक्त चढवलं काल एक बाटली.
हा
मग रात्रभर काय केलं माहितीये का, रक्त चढवताना ही दोघं जागे होते काल रात्री,
बर.
हा
मग त्याच्यामुळं पण हिला झाले.
हो.
आणि तिथं ना सगळे लेकराचा केंगा, 10-20 लेकरं आहेत एका वार्डमध्ये,
कालवाले असेल.
हा
आणि सगळे इतकं रडत होते ना ती लेकरं.
हा.
आणि हिला त्याच्यामध्ये 7वा महिना, आणि हिला झोप नाही,
हम्म. झोप नाही.
झोप नाही.
कसलीच झोप नाही.
चल.
झोप आता आरामशीर. हा, मामा मामी सांभाळा बरं व्यवस्थित.
ओके ओके. होय, हाय हाय.
हा चला <laughs> येऊ का?
हाय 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 हाय, ध्यान आहे माझं.
बर बर.
होय होय, चालतंय.